आधुनिक प्रगतिशील भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये थोडी मागणी चुकीचीच आहे आजच्या अभंगाची. कारण देवाला तुकोबाराय म्हणतात, मला देहाचा विसर पाड. आता एवढा हे कार्यक्रम म्हणा, घरदार, गाड्या, घोड्या याचा भोग घ्यायचा का देहाला विसर पाडून राहायचं? हे करायचं म्हणजे महाराजाचं थोडं मी नंतर घेतो, नंतर कसं असं असं असणार. तसं महाराजाचं चुकलं म्हणायचं कोणाची हिंमत नाही महाराज, आणि महाराज चुकलेलेच नाहीत. पारमार्थिक दृष्ट्या अगदी योग्य मागणी आहे देवाला विसर पाडण्याची. देवा, माझ्या देहाचा विसर पाड. जर विसर पाडला तर माझ्यावर एवढा उपकार होईल आणि हे तुला खरंच कळतंय की जेणेकरून देहाचा विसर पडला तरच माझा जीव सुख होईल, हे केशवराजा कळत आहे. मग जर विसर पाडायचा नसेल तर एक कर, माझ्या चित्ताला तुझ्या चित्ताला तुझ्या पायाजवळ ठिकाण दे. असेल पायाजवळ राख असा असणार माझं चित्त. चित्त राखल्याच्या नंतर, चित्त जर एकदा त्या पायाजवळ राहिल्याच्या नंतर मग देहाची विसर पडायची गरज नाही पडत. चित्त एका ठिकाणी राहिले तर बस भरपूर झालं असं असणार. आणि देहाला विसर न पडून देणारे जे विकार येत यांचा माझा संबंध तोडून. ते विकार कोणचे? आश, भय, चिंता, लाज, काम आणि क्रोध यांचा संबंध सोड. जर यांचा माझा संबंध तुटतच नसेल तर एक कर, परत मागणी मागत असताना माझ्या मुखामध्ये नामचिंतन दे आणि संतांची संगत दे मला, बस एवढं कर. आणि ही संतांची संगत देत असताना, भक्ती करीत असताना माझ्याकडून भाव शुद्ध भक्ती करून घे, वरपंग प्रकारची भक्ती करूनच घेऊ नको. अशा प्रकारच्या या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
खरं हे सप्त्याचं कारणच माऊली महाराज आहेत. खरं ना महाराज? तुम्ही गावकरी ना? बरोबर आहे ना? का म्हणजे होकार द्यायला म्हणजे जरशी गाडी धकन ना जरशी. <laughs> माऊली महाराज त्यांची संस्था. आमच्या महाराजाला फार छंद लागलाय वारंवार ते कीर्तन सप्ते हे करायचं आणि चांगला छंद आहे अशा अशा असणार आहे. सप्ते त्याच्या तिकडे तिकडे राहणं. महाराजांनी बऱ्याच दिवसापूर्वी नागेश्वरचा सप्ताह झाले झाल्याच महाराजांनी आणि केदारनी मला सांगितलं होतं की महाराज एक सेवा करणार का इथं. मी म्हणलं होतं मधली द्या, पण ते म्हणले नाही, शेवट शेवटची घ्या, अशी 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 असणारी. आणि योग आला की चांगतपुरीचे पाहुणे यांची बी पंगत आज. काय योग असा आहे चांगलं चांगतपुरी म्हणजे खरं म्हणजे तुम्ही पुरी करायला पाहिजे होती, तुम्ही मट्या केल्या, चांगल्या दाखवल्या त्यांनी मट्या. यावर्षी चांगलंच पुरी पुरी करा तुम्ही, शिरा भात पुरी अशी अशी असणारी खीरपुरी करायची चांगली, गोड जेवण पाहुण्याचं गोड जेवण पाहिजे. बट्या पोटात गेल्याच्या नंतर पटपट करत ते आधीच झाल्या असतं, होत असतं तसं काय नाही. आणि मराठवाडाच त्याला म्हणायचं, काही नाही झालं म्हणजे मराठवाडा कसं काय म्हणताय, कुठं नाही कुठं होणार मराठवाडा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो देवा ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. देवा माझ्यावर असा उपकार कर. तुकाराम महाराजावर उपकार करायचा का प्रसंग आला हा एक प्रश्न. आणि देव उपकार करतो का? आणि देव उपकार करीत असाल तर कोणा कोणावर उपकार करतो आणि असे केलेले आहेत का उपकार देवाने? ते पाहू. देव कोणालाही उपकार करीत नाही. तुम्ही बँकेत गेल्याच्या नंतर कोणालाही पैसे भेटत नाहीत, ज्याचे असते त्यालाच भेटतेत का? तुम्ही गेल्याच्या नंतर भेटतेत का? नाही, मला वाटलं भेटत असले तर पहा जा घ्या या घेऊन, ज्याचे असते त्यालाच. तसा देव उपकार करतो तो त्याच्यावरच उपकार करतो. देवावर ज्याचं ऋण असन त्याच्यावर उपकार करतो. तुकोबारायचं देवावर इतकं ऋण, भक्तीचं ऋण अशा अशा असणार. तुकाराम महाराज म्हणतात की माझ्यावर उपकार कर. आता देव उपकार करतो का? हो, देव उपकार करतो.
देव हा भक्तावर उपकार करतो, भक्तावर तो उपकार करीन यात नवल नाही. असे असणार. ज्ञानोबाराय सांगतात, पांडवाची राजसूय यज्ञ सुरू असताना अग्रगण्य पूजेचा मान भीष्म पितामहाने श्रीकृष्ण भगवान परमात्म्याला दिला. भीष्म पितामहाने मान दिल्या बरोबर शिशुपाल उठला आणि शिशुपाल उठल्याच्या नंतर शलिके शब्दात शिव्या द्यायला सुरुवात केली त्याने. या गवळ्याच्या पोराला मान द्यायला, या गवळ्याच्या पोराला याला काय येतं, या म्हाताऱ्याला काय कळत, अशा अशा अधिक 100 शिव्या दिल्या. 100 शिव्या दिल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा शिशुपाला सावधान, तुझ्या आईला वचन दिलेले मी 100 गुन्हे ते माफ करीन. आता जर दैवांना गवळ्याच्या वाट्या काय करशील असं म्हणणं तेच भगवंताने सुदर्शन चक्र सोडणं, त्याचं म्हणलं उडून टाकणं. ज्ञानोबाराय सांगतात त्याच्यावर कसा उपकार केला. अगा राजसूयागाच्या सभासदी देखता त्रिभुवनाची मांदी, कैसा शतता दुर्वाक्य शब्दी निस्तेजिलाशी. हागा राजसूयागाच्या सभासदी, राजसूय यज्ञ सुरू असताना पांडवांचा त्रिभुवनाची मांदी अशी मिळवलेली बलवान वीर होते त्या ठिकाणी. भगवान परमात्म्याने त्याचं शिर उडले आणि त्याला सायुज्यता नावाचा मोक्ष दिला. काय उपकार केला त्याच्या, किती उपकार केला भगवान परमात्म्यानं. एवढंच नाही, बाळ ध्रुव तो वना आला याचसाठी बैसावे पित्याचे उत्संगी, की तो चंद्र सूर्या परी जगी लागू केला. ज्ञानोबा म्हणले तो वडिलांच्या मांडीवर बसायला आला होता. लहान 5 वर्षाचा बाळ असा असताना नारद महर्षीची भेट झाली. नारदांनी मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा जप केल्याच्या नंतर भगवान विष्णू भगवान प्रसन्न झाले. माग म्हणले ध्रुवा काय मागायचं? तर म्हणले माझ्या वडिलाची मांडी द्या. ते म्हणले तुझ्या वडिलाची मांडी दिल्याच्या नंतर तुझ्या वडिलाची मांडी म्हणजे किती दिवस राहणार आपण, किती दिवस राहणार? लय बाबा झालं तर शतवर्षाची गणना, 100 वर्ष आयुष्य म्हणला. त्याच्यानंतर तर अर्ध झोपीने गेलेलं ना, त्यात म्हातारं झालेलं आणि काय किती आता कोण निवडून येईन म्हणून भरोसा आहे का? चालता चालता पडत आहे असं असं असणार. म्हणून तो काय परत राहील म्हणून काय राजन कशाला तो आता तुला मी जर वडिलाची मांडी दिली तर साधू संत काय म्हणतील म्हणून आढळपती बाळ आढळ
आढळपती बाळ पैसा दिला सागर उपमन्या, सागर उपमन्या.
सागर उपमन्या.
आयुष्य अपकर्याई तुझा उपकारू, तू अपत्रय परी उदारू, दान मागुने दार म्हणते दारू झालासी बळीचा. ज्ञानोबाराय म्हणतात असे अपकार करणारे देवावर त्याची यादीची दिली. पुतना मावशी कशाला आलती? विषयाचे स्तनपाने मारू आली. स्तनात विष भरून कृष्ण भगवान परमात्म्याला मारायला आली होती. सायुज्य स्वरूप दिदला पुतणे, आईचे अपकार्य तुझा उपकार. अशा अपकार्यावर भगवान परमात्मा उपकार करणार आहे. तर तुकाराम महाराज म्हणले, मी तर तुझा भक्त आहे, मी माझं जीवन तुला अर्पण केलेलं आहे. पंढरीची वारी, नामचिंतन, भगवत भक्ती, कीर्तन, कथा, भगवत भक्ती या जन्मात नाही, अनेक जन्मापासून आलेलो आहे. चार युगापासून भगवत भक्ती करीत आलेलो आहे. आणि देवा मग माझ्यावर एवढा उपकार कर. तुकाराम महाराजा उपकार कर म्हणल्याच्या नंतर तुकाराम महाराजाला म्हणले, तुमच्यावर काय उपकार करायचा? तुकाराम महाराज म्हणले, माझ्यावर एवढाच उपकार कर देवा, देहाचा विसर.
पाडी माझा देहाचा विसर, पाडी माझा देहाचा विसर. देवा ताईसा देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी माझा, देहाचा विसर पाडी माझा.
देवा ताईसा करी उपकार,
देहाचा विसर पाडी माझा, देहाचा विसर पाडी माझा. देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज.
करी उपकार,
देहाचा विसर पाडी मज. देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज.
देवा ताईसा करी उपकार,
देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर.
देवा, मी सांगतो असा, तू म्हणतोस तसा नाही. ऐसा उपकार कर की देहाचा विसर पाडी मज. मला असं म्हणायचं, देहाचा विसर पडल्याच्या नंतर मग या देहाने काय काय करायचं? परत तो विसर पडण्यासाठी देवाकडे मागणी तरी काय करायची गरज आहे? तुम्हाला आम्हाला रोज पडतो विसर. सरासरी बेवड्याला तर 24 तास विसर असतो. पेल्याच्या नंतर तुका म्हणे मद्ये सांडवी लगोटी, त्याला काय विसरत नसतो काय मद्यपान केल्याच्या नंतर. किंवा ना डॉक्टर क्लोरोफॉर्म नावाचं इंजेक्शन दिल्याच्या नंतर सुद्धा देहाचा विसर होतो. जे ऑपरेशन करतात ते इंजेक्शन क्लोरोफॉर्म नावाचं इंजेक्शन देतात, तिथं पूर्ण धुंदीत जातो. असू द्या, जाऊ दे, ह्याची नाही गरज तुम्हाला. देहाचा विसर तुम्हाला 24 तासातून 5-6 तास तरी पडतोच ना. कधी पडतो आहे माहित तुम्हाला? कधी? हा, झोपी गेल्याच्या नंतर देहाचा विसर पडतो का देहावर होता? बरं, असं झोपी गेल्याच्या नंतर इतका देहाचा विसर पडतो. बरी झोपी गेलेल्या माणसाला कधी झोपी गेला तुम्हाला माहित आहे का? झोपी हा शब्द स्त्रीलिंगी कसा आहे? ग्रामर जर चांगला असला ना, स्त्रीलिंगी झोपी. मग ही बाई आहे झोपी येणारी. मग ती झोपी जात असताना ती बाई आपल्याकडे येते ना, आल्याच्या नंतर मी तर असा प्रयत्न केला, ती कशी येते, कोणची साडी घालून येते का पंजाबी ड्रेस घालून येते का वर चपला घालून येते का नटून छटून येते, असं पाहायला सुरुवात केली. ती अशी जवळ जवळ आली, ती बाई झोप जवळ जवळ आली की ह्यो गेला. म्हणजे त्याला ती आली की देहावर राहत नाही तो. का झोप झोप लागलेली माहित होती कोणाला? जर लागलेलीच माहित झाल्याच्या नंतर मग डास चावलेले गरमालेलं झोपी गेलेल्या माणसाला काय होईल? मी म्हणत नाही, ज्ञानोबा म्हणतात पैनी दिले ताची अंगीसी सापू जैशी उर्वशी. झोपी गेलेल्या माणसाला एकीकडून साप आहे तक्षक आणि एकीकडून उर्वशी आलेली. त्या उर्वशी म्हणजे रंभा मेनका तिलोत्तमा अप्सरा स्वर्गातली आली. ते तिच्याविषयी लालसा राहत नाही आलेली, वा वा या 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 असं म्हणत नाही. आणि इकडून तक्षक विस्तीरात नाही, कारण तो देहावर नसतो, त्याला देहाचा विसर पडतो. पण हा झोपीतला विसर आहे.
जो विसर पडला, सर्व इंद्रियालाच विसर पडला. तुकोबाराय असा विसर पडायची गरज नाही. तुकाराम महाराजाला माहित नव्हतं का मी झोपी गेल्याच्या नंतर देहाचा विसर पडतो म्हणून मग असा उपकार कर की देहाचा विसर पाडी <laughs> देवाला काय तुकाराम महाराजाला माहित नव्हतं काय? तुकाराम महाराजाला माहित होतं देहाचा विसर. बर, देहाचा विसर पडत नव्हता का? हो. बऱ्याच वेळेस पडत होता तुकोबरायाचा. आचार्य तुकोबराचे प्रमाण आहेत. मला देहाचा विसर किती वेळेस पडलेला आहे आचार्य. कसा विसर पडला? तुकोबरायकड त्यांची मेहुणी पाहुणे, तुम्ही जसे आलात नाही तर पाहुणे, तसे तुकाराम महाराजाचे मेहुणे गुळवे पाटील पुण्याहून आले.